काय चाललंय काय हे? कशाला चालवतो सभागृहात? सभागृह अडचण करा अध्यक्ष महोदय, जोपर्यंत कोणतरी येत नाही तोपर्यंत सभागृह चालतं का म्हणे?
पक्षनेते माननीय विरोधी
हे पद्धतच आहे, नवीन पद्धत तुम्ही सभागृहामध्ये आणताय. उद्या यांना कोण थांबवलं होतं? मंत्रिमंडळाचा विस्तार करून राज्यमंत्री करायला पाहिजेत. अनेक बाशिंग बांधून होते, कोट शिवले होते, त्यांना करून टाकायला पाहिजेत. उद्धवजी कधी हजर राहिले तो चर्चेच्या वेळेला?
बाकी महाराष्ट्रात दुसरा एकही सिन्सिअर मंत्री नाही.
संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही, कशा करता अधिवेशन हवंय? कोणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची? अधिकाऱ्यांना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख कळतात काय अधिकाऱ्यांना?
शासनाने
डोक्यावर बसले ते अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे.
पण अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उपस्थितच राहायचं नाही हे फार चुकीचं आहे.
वर प्रश्न उत्तर आहे चालू, प्रश्न उत्तर चालू आहे, त्याला काय अर्थ आहे?
सभागृहात मंत्री उपस्थित नसल्याने विधानसभेत जोरदार राडा झाला. महसूल आणि वन विभागावर चर्चा सुरू असताना त्या खात्याचे एकही मंत्री सभागृहात उपस्थित नव्हते. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार बोलत असताना देखील सभागृहात मंत्री उपस्थित नसल्याने Bhaskar Jadhav यांचा पारा चांगलाच चढला. त्यांनी राज्य सरकारला धारेवर धरलं. त्यानंतर जयंत पाटलांनी देखील खडे बोल सुनावले. सरतेशेवटी ajitpawar विधानसभेत आले, परंतु विरोधी पक्षनेते मंत्रीच पाहिजे यावर ठाम होते. नेमकं काय घडलं ते पाहूयात.
आज महसूल आणि वन विभागाची चर्चा आहे. महसूल वन विभागाचे आणि महसूलचे दोनही मंत्री इथे नाहीत. किमान स्थगित करावं दहा मिनिट. ज्या विभागाच्या वर चर्चा आहे त्या विभागाचे मंत्रीच नाही तर चर्चेला काय अर्थ आहे?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेते महोदय या ठिकाणी भाषण करतायत. या महाराष्ट्राच्या विधिमंडळाची वर्षानुवर्षाची परंपरा आहे की ज्या वेळेला सभागृहाचे विरोधी पक्षनेते भाषण करतात त्यावेळेला सर्वसाधारणपणे राज्याच्या मुख्यमंत्री पदा मुख्यमंत्री महोदयांनी बसलं पाहिजे. आणि यापूर्वीचे मुख्यमंत्री कायम विरोधी पक्षनेते या भाषणाला बसत असत, पण मुख्यमंत्री नाही तर किमान दोन उपमुख्यमंत्री आहेत, दोन्हीतले एकही नाही. त्याचबरोबर संबंधित ज्या डिमांडवर या ठिकाणी भाषण विरोधी पक्षनेते करतायत त्या डिमांडचे संबंधित मंत्री सुद्धा ना. अध्यक्ष महोदय, काय चाललंय काय हे? इतकं सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेते विरोधी पक्षाला तुम्ही जर निग्लेक्ट करत असाल कशाला चालवता सभागृहात? एक तर संपूर्णपणे नियमबाह्य सभागृह चालतंय, संपूर्ण नियमबाह्य कामकाज चालतंय. आम्ही खाली मान म्हणून या ठिकाणी गप्प बसलोय आणि तुम्ही विरोधी पक्ष नेते सभागृह अडचण करा अध्यक्ष महोदय, थांबवा सभागृह, जोपर्यंत कोणतरी येत नाही तोपर्यंत सभागृह चालतं का म्हणे?
विरोधी विरोधी पक्षनेते माननीय विरोधी पक्षनेते
दहा मिनिट थांबवा.
विखे पाटील साहेब विखे पाटील साहेब ते परिषदेमध्ये
नाही नाही, काय चालू करू, पुन्हा पुढं बोलू? कोण आहे ते आरोग्य खात्याचे मंत्री होते तेही गेले.
आले तू उप उपमुख्य उपमुख्यमंत्री महोदय आलेले आहेत, आपण चालू करूया.
अरे अशी पद्धत नाही हो अध्यक्ष महोदय, तुम्हाला विनंती आहे आमची. नाही, हे पद्धतच आहे, नवीन पद्धत तुम्ही सभागृहामध्ये आणताय उद्या. किमान त्या खात्यातील यांना कोण थांबवलं होतं? मंत्रिमंडळाचा विस्तार करून राज्यमंत्री करायला पाहिजे. अनेक बाशिंग बांधून होते, कोट शिवले होते, त्यांना करून टाकायला पाहिजे. पण आज जे मंत्री आहेत, आम्ही बोलतो, ऐकायला नसेल तर माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही दहा मिनिटासाठी सभागृह तहकूब करा, सगळ्यांना बोलवा आणि मग चर्चेला सुरुवात करा.
ना, विरोधी पक्षनेते आलेले आहेत, माननीय मु- उपमुख्यमंत्री अजितदादा आलेले आहेत, चालू करा आपण. मंत्री महोदय आहेत इथं.
आपण म्हणतायत महसूल मंत्री, आरोग्यमंत्री, हे वरच्या सभागृहामध्ये प्रश्नोत्तर तास सुरू आहे. त्यांना मी निरोप दिला, त्यांनी चिठ्ठी पाठवली की आमचे प्रश्न तीन तीन प्रश्न दोघांचे आहेत, त्यामुळे ते दोघे वरच्या सभागृहात आहेत. आणि सभा अध्यक्ष महोदय वडेट्टीवार साहेब, आपण जयंत पाटील, आपण जयंतराव, आपण सिनियर सदस्य आहात या सभागृहातले सिनियर सदस्य आहात. नाना पटोले, आपल्याला कल्पना आहे चर्चा सुरू असताना सामूहिक जबाबदारी असते, त्या खात्याचा मंत्री हजरच असला पाहिजे असं कुठेही नाही. आतापर्यंत भास्करराव आपण म्हणाले की आमचे मुख्यमंत्री हजर राहायचे, उद्धवजी कधी हजर राहिले दोन वर्ष चर्चेच्या वेळेला, असं काही सांगू नका. नाही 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 उद्धवजी मुख्यमंत्री असताना कधी हजर राहिलेत काहीतरी सांगायचं असं नाही.
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील
त्यामुळे ही सगळी सभागृहाची सामूहिक जबाबदारी आहे, आपण भाषण सुरू करावं.
अध्यक्ष महोदय, आपल्या चार चार विभागाच्या मागण्या आहेत. सर्व सभासद ज्यावेळी बोलतात त्यावेळी त्या मंत्र्यांनी ऐकलं पाहिजे आणि त्याला उत्तर दिलं पाहिजे. हे आहे, एक कोणीतरी मंत्री बसणार आणि उरलेल्यांनी उत्तर द्यायचं. एकच सिन्सिअर मंत्री मला दिसत आहेत, ग्रामविकास मंत्री. बाकी महाराष्ट्रात दुसरा एकही सिन्सिअर मंत्री नाही. आणि त्यामुळं उद्योग, महसूल, सार्वजनिक आरोग्य आणि महिला बालविकास या मंत्री महोदयांना आपण अध्यक्ष महोदय बोलवावं आणि कृपा करून ते आल्याशिवाय चर्चा कशी चालू करता येईल आपल्याला?
साहेब, अजित.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षाच्या अनेक मान्यवरांनी इथं एक मुद्दा काढलेला आहे. आम्ही पण सभागृहामध्ये अनेक वर्ष काम करणारेच सहकारी आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आता गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं तसं एक वाजता वरचं सभागृह क्वेश्चन आवरचं संपणार आहे. मी इथं स्वतः त्याची नोंद करतोय. जयंतराव पाटलांनी जे सांगितलं की ते नसताना काय, प्रत्येक खात्याच्या त्यांच्या ऑफिसची एक व्यक्ती इथं नोंद घेत असते आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला रिप्लायमध्ये उत्तर येणार आहे ह्याची खात्री आम्ही देतो. ग्रामविकास खात्याचे मंत्री स्वतः आहेतच आणि शेवटी अर्थसंकल्प मीच मांडलेला आहे, त्याच्यामुळं अनुदान हे ज्या जे काही विभाग आहेत ह्या सगळ्याला म्हणजे माझ्या संमतीनं मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं झालेलं आहे. त्याच्यावर सामुदायिक जबाबदारी म्हणून आमच्यावर ही जबाबदारी आहे.
मी थोडा बाहेर गेलेलो होतो, कुठं गेलेलो होतो ते विरोधी पक्ष नेत्याला माहिती आहे, कारण सुरुवातीच्या मीटिंगमध्ये विरोधी पक्ष नेते पण आमच्याबरोबर होते. मला फक्त तिथं उशीर लागला, तुम्ही तुमचं काम झाल्यानंतर लवकर आला, मला तिथं जरा वेळ लागला. आता आलोय मी, आता तीन वाजेपर्यंत कुठं जात नाही. इथं आता चर्चा सुरू करावी अशी सभागृहाला विनंती.
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं. जाधव साहेब,
तुम्ही बसता हे मान्य आहे. दोन हजार चौदा सालापासून आणखीन एक या पूर्वीच्या दोन हजार चौदा पासून ज्या सरकारनं आणखीन एक प्रथा बिघडवलेली आहे. ज्या वेळेला महत्वाच्या विषयावर चर्चा असायची त्यावेळेला या लॉबीमध्ये त्या त्या खात्याचे सचिव बसलेले असायचे. दो मी स्वतः पाहिलंय, दोन हजार आपल्या एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी सभागृहात आहे, दोन हजार चौदा पासून ही प्रथा बिघडली आहे. एकही सचिव बसत नाही. लॉ अँड ऑर्डरची चर्चा असायची त्यावेळेला डीजी बसायचे, मुंबईचे कमिशनर बसायचे. आता मंत्री उत्तर काय देतात की ते चेंबरमध्ये बसून ऐकतात, चेंबरमध्ये बसून. हे सगळे अधिकाऱ्यांचे ह्यांनी लाड करून संपूर्ण राज्याचं प्रशासन बिघडवण्याचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालंय. हे साफ चुकीचं आहे. संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही, कशा करता अधिवेशन हवंय? कुणी दखल घ्यायची? कुणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची? अधिकाऱ्यांना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख काढतात काय अधिकाऱ्यांना? कशा करता हे लाडवलंय अधिकाऱ्यांना?
शा शासनाने
डोक्यावर बसले ते अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे. आणि म्हणून सुधारणा पण करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी लॉबीत येऊन बसलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, लोकांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजेत, महाराष्ट्र काय आहे तो इथं बघून घेतला पाहिजे. अधिकाऱ्यांना एवढं लाडवायचं काय कारण आहे?
मंत्री महोदय.
डीजी झाले, इथे अधिकारी असले, हे अदृश्य असतात. आपण इथे चर्चा करतो, आपण कशाला बघता त्यांच्याकडे कोण बसलंय? ते नोंद घेतायत, ते नोंद घेतायत, ते आपली नोंद घेतायत. आपल्या आपण जे जे प्रश्न मांडणार आहोत त्यांना जर उत्तर नाही मिळालं, त्यांना जर उत्तर नाही मिळालं तर आपण प्रश्न विचारा मला परत, राईट ऑफ रिप्लाय आपल्याला आहे परत. पण आपण असं काहीतरी गंभीर काहीतरी चित्र निर्माण करायचं, चौदा पासून असं झालं, हे सतत सुरुवातीपासून असंच चाललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भास्करराव, आपण जो आरोप करताय हा अतिशय चुकीचा आहे. इथे आपल्या प्रश्नाला जर उत्तर नाही मिळालं तर मग आपण म्हणत आम्हाला, पण काही अजून बोलायच्या आधीच आपण कोण लिहिणार आहे, कोण वाचणार आहे, कोण उत्तर देणार आहे, मला वाटतं हे काही योग्य नाही.
jayantpatil साहेब,
अध्यक्ष महोदय, गॅलरीत कोण बसणार याचा आम्ही विषय काढला नाही. सन्माननीय उपमुख्यमंत्री म्हटले की प्रत्येक डिपार्टमेंटचा एक एक माणूस असतो म्हणून त्याचा उल्लेख झाला. आमचा आग्रह आहे, शेवटी हे शेवटचं अधिवेशन आहे, शेवटच्या मागण्या आहेत आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय सभागृहात जे सदस्य बोलतात किमान अंदाज तरी येईल मंत्री महोदयांना की काय खरे प्रश्न आहेत. नाही सगळे प्रश्न सोडवले तर ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी उपस्थितच राहायचं नाही हे फार चुकीचं आहे आणि त्यामुळे सभागृह स्थगित करावं दहा मिनिटांसाठी आणि सगळ्या मंत्री महोदयांना बोलवावं.
अध्यक्ष महोदय, कितीदा सांगायचं, हे सिनियर सिनियर सदस्यांना समजत लक्षात येत नाही का?
सन्मान्य
वर प्रश्न उत्तर आहे चालू, प्रश्न उत्तर चालू आहे, त्याला काय अर्थ आहे?
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं.
उलट माझी सभागृहाला विनंती आहे, चार वाजता गिलोटीन आहे, ह्याच्यात वेळ का वाया घालवताय? ऐकतोय ना आता.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय दादा आपण बसलात, आपल्याचा आम्ही सन्मान करतो, परंतु आम्ही प्रश्नोत्तराची यादी काढली, त्यामध्ये आरोग्य विभागाच्या मंत्र्यांची वर काम आहे काय? आता बसून होते, एक मिनिट, आता बसून होते, आता दोन मिनिटापूर्वी ते गेलेत. अहो ऐका हो, तुम्ही बसा, मंत्री म्हणून जरा उभं राहून बोलू नका, तुम्ही जरा बसा. हो हे काय काय चाललंय?
मान्य माननीय विरोधी पक्षनेते आपण चालू करावं, चालू करावं. चार वाजता गिलोटीन आहे, यामध्ये टाइम येऊ नये.
असं होत नाही. तुम्ही दहा मिनिटासाठी सभागृह स्थगित करा आणि मंत्री आल्यानंतर बोलवा. चार चार विषयाच्या संदर्भातली चर्चा आहे, चार विभागाची, आणि त्यातले फक्त एकमेव मंत्री फक्त एकमेव मंत्री आहेत. दादा तुम्ही म्हणताय तुमचा आम्ही हे करू, आदर करू, पण मला सांगा, विभागवार चर्चा होत असताना विभागवार जे विषय येतात, तुमच्या बजेटमधले जे विषय वेगळे असतात. अरे काय तुम्हाला अध्यक्ष महोदय, हे केवढे गंभीर आहेत. विरोधी पक्षनेत्यांनी या बजेटसाठी मी जवळपास बावन्न पत्र दिली माहितीसाठी, एकाही पत्राचं उत्तर सचिवांनी दिलं नाही. एवढी मस्ती यामध्ये आली आहे. बासष्ट पत्र दिले अध्यक्ष महोदय मला विधान भवन बजेटसाठी. हे हे ही हे गंभीर आहे, हे गंभीरता आहे तुमची, गांभीर्य आहे तुम्हाला सभागृहाच्या कामाचं. अरे काय बोलावं आम्ही?
चार
आणि म्हणून
बोलू द्या. विरोधी पक्षनेते बोलतायत, बोलू द्या, बोलू द्या.
काय म्हणून हे गंभीर नाही. आम्हाला आम्हाला स्थगित, आमची मागणी अध्यक्ष महोदय, आपण जोपर्यंत मंत्री येत नाहीत तोपर्यंत,
माय माय
मान मागण्या मंजूर करा आणि पुढचं विनियोजन बिल घ्या. त्यांना बोलायचं नाही, आमची तयारी आहे.
विरोधी विरोधी पक्षनेते आपण चालू करावं, चालू करा.
अरे दहा मिनिट, आता तर दहा मिनिट झाले होते की नाही, तुम्ही तुमच्या बहुमताच्या बळावर जे करायचं ते करा.
चालू चालू करावं, चाल चालू करा.
ही चाललंय या राज्यामध्ये, हेच चालू आहे. तुम्ही खरं म्हणजे
चालू आहे, चालू आहे,
करा ना, ही काय पद्धत आहे काय काम करायची?
चालू आहे गिरीश भाऊ, चालू आहे ते. विरोधी पक्षनेते आपण बोलत राहा, बोला आपण.
बोलवा म्हणून सूचना द्या ना.
मी निरो
बाकीचे मंत्री येणार आहेत तोपर्यंत चालू करा.
विखे पाटील साहेब वरच्या सभागृहात आहेत, त्यांचा प्रश्नोत्तर तास संपल्यानंतर ते येणार आहेत. आदितीताईंना निरोप दिलेला आहे, ते येत आहेत.
नाही अध्यक्ष महोदय.
हा.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.